नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Manjusha ledies tailor. तर काय होतं ना, भरपूर लेडीजला असा प्रॉब्लेम येतो की त्यांना शिवता येतं ब्लाऊज, पण त्याची कटिंग कशी करायची हेच त्यांना जमत नाही. कटिंग कधी कधी चुकून जाते, त्यामुळे पूर्ण ब्लाऊज चुकून जातं, म्हणजे त्यांना बिलकुल ते व्यवस्थित बसत नाही. आता आपण कटोरीचं ब्लाऊजच शिकणार आहोत, कटोरीचीच आपण कटिंग करायला शिकणार आहोत, कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आपण शिकणार आहोत. तर काय होतं ना, बऱ्याचदा कटिंग व्यवस्थित करताना आल्यामुळे बऱ्याचदा ते ब्लाऊज फिटिंगमध्ये बसत नाही, कटोरी व्यवस्थित येत नाही, कटोरी नेमकं किती वाढवायची, काय वाढवायची हे सुद्धा त्यांना म्हणजे नाही लक्षात येत. तर त्याच्यामुळे ना मी अशाच बायकांसाठी मी आज पेपर कटिंग शिकवणार आहे. तर आज आपण कटोरीचं ब्लाऊज हे पेपरवर कटिंग कसं करायचं ते मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. तर नक्कीच एक छोट्या छोट्या बारकाई, जेणेकरून शोल्डर पण उतरणार नाही, व्यवस्थित कटोरी पण छान बसेल, तुम्ही व्यवस्थित त्याला शेप देऊ शकता, कसं किती वाढवायचं, कुठे काय वाढवायचं हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला, न वेळ घालवता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे.
तर सर्वात अगोदर इथे आपण पेपरची घडी घेणार आहोत. तर इथं पेपरची घडी घ्यायची, पूर्ण सरसकट पेपर घ्यायचा आहे आपल्याला तो, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर पुढचा आणि पाठीमागचा दोन्ही पण पार्ट आपल्याला याच्यावर काढता येतील. तर त्याच्यामुळे अशी डबलची घडी घ्यायची आहे. आता जी बंद बाजू आहे त्या बंद बाजूकडून आपल्याला सर्व मापे टाकायची आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची की टाकताना मापे ही बंद बाजूकडूनच टाकायची आहे. आता सर्वात अगोदर इथे आपण उंची घेणार आहोत. तर माझ्या जे ब्लाऊजची उंची आहे ती 13.5 आहे. तर मी 1 इंच मार्जिन वाढवून त्यामध्ये ते 14.5 इंच घेणार आहे. तर मी 14.5 इंच इथे मार्जिन टाकून इथे उंची घेतली आहे मी ब्लाऊजची. त्यानंतर सर्वीकडे समान तेवढेच 14.5 14.5 असं सरळ जेवढी आपल्याला, कारण मोंढा पण टाकावा लागतो, शोल्डर पण टाकावं लागतं, तर खालीवर नाही व्हावं म्हणून मी सगळीकडे मार्क करून घेतले 14.5चं. आता उंची टाकल्यानंतर आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. मी आता शोल्डर 6 इंच घेतलेला आहे आणि आपला जो मोंढा आहे तो पण टाकते मी इथे. मोंढा पण मी इथे 6 इंच घेतलेला आहे. तुम्ही जसं तुमचं ब्लाऊजचं माप असेल त्याप्रमाणे तुम्ही मोंढा शोल्डर घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे घडी टाकायची आहे. जी आपली घडी असते ती आपल्या चेस्टच्या मापाच्या प्रमाणे टाकली जाते. तर आता हे ब्लाऊज 40 छातीचं ब्लाऊज आहे इथे. तर 40 इंचाची छाती आहे, तर त्याप्रमाणे मी 40चा चौथा भाग घेतला आणि त्याचा चौथा भाग येतो 10 इंच. तर 10 इंचामध्ये 2 इंच मार्जिन ठेवून मी जवळजवळ 12 इंचावर तिथे मार्जिन टाकलेलं आहे एक्स्ट्राचं. तर चेस्टचा भाग मी अगोदर टाकला आहे. त्यानंतर मी आता इथे कमरेचा भाग टाकते खाली. तर कमर इथे 37 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग 8.5 इंच आला. 8.5मध्ये सेम तसंच मी त्याच्यामध्ये फक्त वरती 2 इंच वाढवलं होतं छातीच्या भागामध्ये, खाली मी तिथे कमरेच्या इथे 1.5 इंच वाढवणार आहे फक्त. तर असं सर्व मिळून मी तिथे 10.5च्या याच्यावर मार्जिन केलेलं आहे. वरती छातीला 12 घेतलं आहे, खाली 10.5 घेतलं आहे. तुमचं जसं ब्लाऊज असेल त्याप्रमाणे तुम्ही जेवढं मार्जिन ठेवता तेवढं मार्जिन वाढवून तुम्ही त्यामध्ये ॲड करून तसं मार्जिन मार्क करू शकतात. आता पट्टीच्या साहाय्याने सर्व आखून घ्यायचं आहे व्यवस्थित, आपल्याला कापता येईल, दिसेल आपल्याला असं पेनाने करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे मोंढा टाकला. आता मोंढ्याला आकार देण्यासाठी मी जो आपला मोंढा जिथपर्यंत टाकला होता तिथून 1 इंच वरती मार्क केलं आणि तिथून मी गोल आकार असा मोंढ्याचा दिला. त्यानंतर आपल्याला आता इथे आपला पुढचा गळा टाकायचा आहे. तर पुढचा गळा हा 6चा आहे, तर मी तो तेवढा 6चाच घेणार आहे. तर आता काय करायचं, आपण आडवा गळा याचा फक्त 2.25चाच घ्यायचा आहे. 2.25चा गळा घेतल्यानंतर ना वरती काय होतं की शोल्डर आपलं उतरत नाही आणि आता याला नॉड वगैरे काही लावणार नाही, त्यामुळे तो 2.25चा गळा मला घ्यावाच लागणार आहे. त्यानंतर खाली जे आपण गळ्याचा आकार देतो तिथे मी जेवढा आपला नेहमीप्रमाणे 2.5चा असतो तेवढाच 2.5चा गळा घेतला आहे आणि मग ते सगळं चौकोनी बॉक्स आखून तिथे गोल आकार टाकून घेतला आहे गळ्याचा. आता आपल्याला इथे ब्रेसर पट्टी आपल्याला टाकायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व तुम्ही व्यवस्थित बघून करू शकतात. आता ब्रेसर पट्टी मी ही 3 इंचाची ब्रेसर पट्टी घेतली आहे. पुढचा जो पार्ट आहे कटोरीजवळचा तो 3 इंच आणि मागचा जो असतो कमरेजवळचा तर तो 2.5 इंचावर घेतलेला आहे आणि व्यवस्थित असा ब्रेसर पट्टीला आकार देऊन ब्रेसर पट्टी इथे काढून घेतली आहे. आता तुमचं जे ब्लाऊज असेल त्या ब्लाऊजच्या मापाप्रमाणे तुम्ही तुमच्या हिशोबाने ब्रेसर पट्टी घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे कटोरीचा शेप टाकायचा आहे. तर इथे जो मोंडा आहे मी जिथं बोट लावते तिथून आपल्याला खाली सरळ असा टेप ठेवून 1.5 इंचावर मार्क करायचं आहे आणि बरोबर त्या पॉईंटलाच आपल्याला तेवढ्याच पॉईंटपासून खाली कटोरीचा आकार टाकत आपल्याला म्हणजे पुढे जायचं आहे. तर त्याच्यामुळे काय करायचं की त्याच्या आतल्या साईडला त्या ज्या पॉईंट आहे त्या पॉईंटच्या पुढे कटोरी गेली नाही पाहिजे, तर तसा व्यवस्थित आकार टाकायचा. आता जे खाली मी मार्जिन करते तर याच्याने काय होतं की आपल्याला कटोरीचा शेप व्यवस्थित टाकता येतो. तर आपली जी ब्रेसर पट्टी आहे तिथून पुढे 5, 5.5, 6.5 आणि 6 अशा इंचावर अशा एक एक इंचावर, अर्धा अर्धा इंचावर आपल्याला मार्जिन करून ठेवायचं आहे आणि असा व्यवस्थित कटोरीचा शेप आपल्याला बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे द्यायचा आहे. तर सर्वात अगोदर वरती 1 इंचावर मार्जिन करायचं, जिथं गळा आहे तिथे वरती, आणि 1 इंचापासून खाली आपल्याला असा गोल आकार करत करत यायचं आहे खाली. तिथं जिथे आपण मार्जिन केलं होतं मोंड्याच्या तिथे 1.5 इंचावर, त्या मार्कपासून बरोबर गोल आकार घेत मग पुढे सरळ कटोरी एकदम सरळ शेपमध्ये काढायची. कटोरीचा जो आकार आहे तो बरोबर आपला जी कटोरीचा आकार व्यवस्थित येतो. आता जे आपण मार्जिन केलं आहे ते फक्त आपण आपल्याला सोपं जावं म्हणून केलेलं आहे. तर जोपर्यंत व्यवस्थित आकार येत नाही, आता तुमचं 5.5वर पण येऊ शकतं, 5वर पण येऊ शकतं तुमचा मार्क, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने कटोरीचा आकार व्यवस्थित अशा पद्धतीने आपण टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपला पुढचा आणि मागचा दोन्ही पार्ट इथे तयार झाला आहे. तर पहिल्यांदा कापताना काय करायचं, साईडनीच आपल्याला पूर्ण मागचा आणि पुढचा पार्ट असा व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. नंतर मग कात्रीने मागचा पार्ट वेगळा करायचा आणि हा जो आपण पेनाने सगळं आखलेला आहे तर तो पार्ट आपल्याला इकडे वेगळा काढून घ्यायचा आहे. आता सर्वात अगोदर इथे आपल्याला ब्रेसर पट्टी व्यवस्थित कापून घ्यायची आहे. मग त्यानंतर कटोरीचा भाग कापायचा, पुढचा गळा कापायचा आणि जो मधला पार्ट आहे तो व्यवस्थित कापायचा. मग असे वेगवेगळे पार्ट आपल्याला तयार होतात. आता फ्रंट आणि बॅक आणि आपली ब्रेसर पट्टी ह्याचे पार्ट बाजूला ठेवून द्यायचे, ते आपले कापले तयार झालेले आहेत. आता आपल्याला इथे जो कटोरी, तर कटोरी वाढवायची, तर ती कटोरी कशी वाढवायची आता ते आपण इथं शिकणार आहोत. तर जी कटोरीचा भाग येतो एकदम पेपरवर व्यवस्थित आहे ना, एक सिंगल पेपर घ्यायचा असा आणि व्यवस्थित जशीच्या तशी ठेवून असा तिचा कटोरीचा आकार कापून आखून घ्यायचा आहे. आखल्यानंतर मग काय करायचं, जो आपला व्यवस्थित कटोरी आखली आहे तो जो फ्रंट पार्ट असतो पुढचा कटोरीचा हुक लावतो आपण तिथे, तर तिथे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला त्या कोपऱ्यातून 4 कोपरे असतात कटोरीचे, तर इकडच्या कोपऱ्यातून आपल्याकडच्या ज्या डाव्या हाताच्या कोपऱ्याकडून 1.25 इंच वाढवायचं आहे आपल्याला. त्यानंतर तिथेच वरती जिथे मी आता दाखवलं आहे तिथे 3 रेषा वाढवायच्या आहेत. त्यानंतर जो गोल आकार आहे तर त्या गोल आकारच्या इथे पण आपल्याला 3 रेषा वाढवून घ्यायच्या आहे. वरतून आपल्याला खालपर्यंत 3 रेषांचा वाढवायचा आहे. त्यानंतर हा जो कोपरा मी इथे दाखवते त्यातून खाली अर्धा इंच वाढवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपल्याला खालचा पार्ट वाढवायचा असतो कटोरीचा, गळ्याकडचं झालं आहे आता. तर गळ्याकडे आपण जो वाढवलेला भाग आहे तर तिथे असा गोल आकार असा टाकून घ्यायचा व्यवस्थित कटोरीचा जो वाढवलेला आहे तेवढाच, तीन रेषा वाढवलेल्या आपण आहेत तर तो असा गोल आकार टाकत टाकत बरोबर खालचं जी रेष आहे त्या रेषेला बरोबर तो मिळवायचा आहे. जिथं अर्धा इंच वाढवलं आपण त्या पॉईंटपर्यंत आपल्याला तिथे रेष मिळवायची. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला आता खालचा पार्ट पण वाढवायचा आहे. तर खालचा पार्ट वाढवण्यासाठी आपल्याला अगोदर ही जी रेष आपण आखली आहे वरून गोल आकार तिथ खाली जिथपर्यंत आपण 1.25 इंच वाढवलं होतं तर तिथून तिकडचा जो साईड आहे त्या साईडला आपल्या उजव्या आणि डाव्या हाताच्या दोन्हीचं टेप ठेवून माप मोजून घ्यायचं कटोरीचं. मग ते त्याचा मध्य काढून तिथे मध्य काढायचा आहे आणि त्या मध्याच्या तिथून खाली आपल्याला 1.5 इंच कटोरी वाढवायची. हा जो मध्य आहे मी जिथे बोट ठेवला आहे तिथून खाली 1.5 इंच कटोरी वाढवायची. आता ही कटोरी वाढवल्यानंतर जो आपण 1.5 इंच वाढवलेला असतो तो दोन्ही साईडने असं बघा मी टेप ठेवला आहे तसं चेक करून घ्यायचं आहे की दोन्ही साईड सारखे आले आहेत का. जर नसल आले तर ते सारखे करून घ्यायचे. तर व्यवस्थित टेप ठेवून बघायचं, इकडून 4 तिकडून 4 किंवा 4.5 जे काही असेल तुमचं कटोरीचा जो आकार किंवा जो शेप तर तो त्याप्रमाणे एकदम एकसारखा आला आहे का नाही ते दोन्ही साईडने व्यवस्थित असा टेप ठेवून तो जो खाली 1.5 इंच वाढवलेला पॉईंट आहे त्या पॉईंटपासून आपण चेक करायचं. आणि ज्यावेळेस ते सारखे सारखे येतील त्यावेळेस मग तो कटोरीचा खालचा जो आकार आहे आपण वाढवलेला तर तो आकार व्यवस्थित पट्टीने आखून घ्यायचा अशा पद्धतीने. बघा मी आता इथे पेन घेऊन तुम्हाला आखून दाखवते. आता ते पेन म्हणजे बारीक असल्यामुळे ते तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसणार नाही, पण बघा व्यवस्थित पेननी आखल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित कटोरीचा शेप दिसेल. तर बघा अशी इथे आपल्याला कटोरीचा शेप इथे तयार होतो. वाढवून घेतली आता आपण कटोरी, तर व्यवस्थित कटोरी कापून घ्यायची आहे. कापल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो कटोरीचा मध्य आहे जो आपण वाढवलेला होता तर तो मध्य आपल्याला त्या मध्याच्या अर्धा इंच इकडे अर्धा इंच तिकडे उजव्या आणि डाव्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच आणि वरती 1 इंच असा कट मारायचा आहे. बघा मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे असा कट मारला की असा त्रिकोणी आकार तयार होतो आणि कटोरी आपल्याला शिवताना व्यवस्थित शिवता येते. तर चला आता आपली कटोरी तर झाली. आता आपण इथे बॅक पार्ट घेऊया. बॅक पार्टचा मागचा गळा आपला टाकायचा राहिला आहे, त्यामुळे इथे बॅक पार्टचा गळा आपण टाकून घेऊया. सेम आपण पुढचा गळा आडवा गळा जो 2.25चा घेतला होता तसाच आपल्याला इथे आडवा गळा 2.25चा घ्यायचा आहे आणि मागचा गळा तो 8.5चा आहे, तर मी अर्धा इंच वाढून घेतलं आहे. तर प्रत्येक गळ्यामध्ये अर्धा इंच वाढूनच घ्यायचं आहे आपल्याला बॅक साईडचा, पुढचा वाढवायची गरज नसते. तर मस्तपैकी गोल आकार दिलाय मी. खाली फक्त डीप गळा हवा आहे म्हणून मी जो खालचा गळा आहे, आडवा गळा तर 2.25चा घेतला आणि जो खालचा गळा आहे तो 3चा घेतला आहे. जर तुम्हाला डीप नसेल हवा तर तुम्ही 2.5चा नेहमीप्रमाणे घेऊ शकता. मी 3चा घेऊन गोल शेप टाकला आणि आपला इथं पूर्णपणे पॅटर्न तयार झालेला आहे. हे झालं 40च्या छातीचं आपल्याला इथे पेपर पॅटर्न तयार झाले. आता आपल्याला इथे बाही कापायची आहे. तर बाही पण काही काही जणांना नाही येत कापता डायरेक्ट. आता मी तर शक्यतो आपली डायरेक्टच कापते अस्तरवर ठेवून, पण मग तरी की तुमच्यासाठी मी इथे तुम्हाला कापून दाखवते बाही. तर काय करायचं, असा डबलचा सेम पेपर घ्यायचा, डबलची घडी घालायची त्याची. आता आपली जी बॅक पार्टला आपण चेस्टची जी घडी घेतली होती ना, 12 इंचाची घेतली होती, तर त्याच्यापेक्षा आपल्याला फक्त 1 इंच कमी करून 11ची घडी घ्यायची आहे बाहीसाठी. तर बाही कापण्यासाठी आपल्याला 11ची घडी घेतली आहे. आता इथे उंची टाकून आपल्याला व्यवस्थित बाहीचा आकार द्यायचा. आता उंची माझ्या बाहीची इथे 6 इंच आहे, 6.5 इंच आहे सॉरी. तर मी 7 इंचावर बाही घेतलेली आहे, अर्धा इंच वाढून घेतली. आता इथे अस्तरची बाही कापते म्हणून अर्धाच इंच आपण वाढवू शकतो, पण जर तुम्ही हे जे पॅटर्न आहे हे पॅटर्न साध्या ब्लाऊजसाठी कापत असाल तर ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने कापायचं असतं, त्याच्यामध्ये भरपूर आपल्याला मार्जिनसाठी कपडा ठेवावा लागतो. तर नक्कीच तुम्हाला जर ते पण पॅटर्न हवं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुम्हाला सिम्पल ब्लाऊजचं पण पॅटर्न जे काही असतं तर ते पण मी तुम्हाला कटिंग करून दाखवेल आणि तो पण व्हिडिओ दाखवेल मी तुम्हाला, नक्कीच कमेंट करून सांगा. तर हां, आता इथे आपण काय घेतली, उंची घेतली 7 इंच. त्यानंतर वरती जो उंची टाकली तिथून पुढे आपल्याला 3 इंचावर मार्क करायचं आहे आणि मग 3 इंच पुढे सोडून मग गोल आकार टाकायचा आपल्याला. तर 3 इंच सरळ रेष आखून घेतली आणि तिथून पुढे बाहीचा गोल आकार असा व्यवस्थित टाकून घेतलेला आहे आपण. आता कधी कधी काय होतं, शेप पण इथे टाकता येत नाही. हा जो गोल आकार टाकलेला आहे ना मी, तो पण काही काही जणांना टाकता येत नाही. तर काय करायचं की आपण अगोदर जी पुढची साईड आहे ना, जी आपली दंडाच्या पुढची जी साईड आहे, आपण जे मोंड्याच्या तिथे जॉईन करतो, तिथे काय करायचं, गोल आकार टाकताना आहे ना सेम 7 इंचावर आपल्याला इंच मोजून घ्यायचे की आपली बाही कितीची आहे, 7ची आहे, तर तिथे मार्जिन करायचं आणि तिथून मग खाली 2.5 3 असं वर निशाण करून ठेवायचं आणि मग गोल आकार बरोबर 2.5 किंवा 3 तुमचा ज्याच्यावर येईल, ज्याच्यावर तुम्हाला आकार गोल व्यवस्थित वाटेल त्याच्यावर तुम्ही तिथे व्यवस्थित गोल आकार देऊन करू शकता. त्यानंतर आपल्याला आता इथे आपण कापून घेतलेली आहे बाही. दंडघेर टाकला मी. दंडघेर आपला इथे होता माझा 11चा होता, तर 11चा मी अर्धा केला, 5.5 झाला. 5.5मध्ये 1.5 इंच मार्जिन ठेवून मी दंडघेर टाकला आणि मग व्यवस्थित दंडघेर कापून घेतला. त्यानंतर आपल्याला जो फ्रंट पार्ट आहे तो फ्रंट पार्टचा पण आपल्याला पुढचा भाग कापायचा आहे. तर तो अर्धा इंच आतमध्ये घेऊन मी आपला जो पुढचा जो अर्धा इंच कट असतो तो कट पण मी तिथे टाकून हे करून घेतला, कापून घेतला. तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी दिसल्या असेल, जर काही नाही समजलं तर नक्कीच कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. चला, बाय बाय.